नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही दोघी जावा कोल्हापूरला फिरायला गेलो आहे. फिरायला नाही म्हणता येणार, आमचं असंच काहीतरी काम होतं म्हणून आम्ही गेलो होतो. मग आमचं त्या निमित्ताने काम पण झालं आणि त्यानिमित्तानं आमचं फिरणं पण झालं. आमचं सगळं काम आटोपलं, जे करायचं होतं आम्हाला ते काम आम्ही गेल्या अगोदर केलं. गेल्यानंतर लगेचच ते अगोदर आवरून घेतलं आणि मग आम्हाला महालक्ष्मीला जायचं होतं, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला. मग आम्ही अगोदर गेलो भवानी मंडपात. भवानी मंडपात गेल्यानंतर इतकं शांत वातावरण असतं ना, नेहमीच ज्यावेळी आम्ही जातो त्यावेळी अगदी शांत वातावरण असतं. पण आज जरा किलबिलाट होता तिथे, त्यामुळे असं नेहमीसारखं शांत वाटलं नाही. म्हणजे आज किलबिलाट कशामुळे, तर मला वाटते आज सुट्ट्या वगैरे झाल्या होत्या शाळांच्या आणि जरा सुट्टीचा दिवस असल्यामुळे लोकं पण जरा जास्तच होते तिथे आतमध्ये, त्यामुळे शांत वातावरण आज नव्हतं तिथं, नाहीतर खूप शांत वातावरण असते. मला वाटते शाळेची मुलंसुद्धा तिथे शांत असते, त्यामुळे अभ्यासालासुद्धा बसतात. आज पण बसली होती, पण जरा किलबिलाट होता तिथे. तर हा आहे भवानी मंडप. इथे पाहू शकता तुम्ही शांत वातावरण कसं आहे. तर हे भवानी मंडप शाहू महाराजांनी इथे बांधलेलं आहे. कोल्हापूर हे शाहू महाराजांचं जन्मस्थळ आहे, त्यामुळे इथे कोल्हापुरामध्ये शाहू महाराजांच्या बऱ्याच ठिकाणी तुम्हाला शाहू महाराजांचे त्यांचे म्हणजे असे पॅलेस वगैरे पाहायला मिळतात. शाहू पॅलेस आहे, शालीन पॅलेस आहे, परत हे भवानी मंडप आहे. हे शाहू महाराजांनी पूर्वीच्या काळी बांधलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा प्राण्यांच्या प्रतिकृतीसुद्धा आहेत. पहा जंगली प्राणी इथे आहेत आणि इथे भवानी मातेची मूर्ती आतमध्ये आहे. इथे मी फोन अगदी थोडासा बाहेर काढला होता आणि असं थोडासाच व्हिडिओ बनवला आहे. लोक मला कावतील म्हणून या भीतीने मी थोडासा अगदी व्यवस्थित तो व्हिडिओ झाला नाही. हे पहा वाघ वगैरे, इथे गादी पण आहे शाहू महाराजांची. वेगवेगळे प्राण्यांचे इथे या प्रतिकृती आहेत. म्हणजे यांना जे वरती मांस जे लावलेलं आहे ते खरोखर खरं अगदी रिअलमधल्या प्राण्यांचं कातडे आहे त्यांची, आणि त्यापासूनच ते इथे मूर्ती बनवलेल्या आहेत प्राण्यांच्या या. आणि इकडे पहा छोटंसं मंदिर आहे आणि इथे तळंसुद्धा आहे, तळं आहे, त्यामध्ये छोटंसं मंदिर आहे आणि त्या तळ्यामध्ये अगदी किती भरपूर प्रमाणात कासव आहेत. इथे दगडावरती पण तुम्हाला इथे पहा मी क्लोजअप करून दाखवते, दगडावरती सुद्धा बसलेले आहेत इथे आणि पाण्यामध्ये सुद्धा तेवढेच बसलेले आहेत, पोहतायत. तर इतके इथे कासव आहेत या पाण्यामध्ये.
आता तुम्हाला खरं सांगायचं तर आम्हाचं यूट्यूबचंच असं यूट्यूबच्या संदर्भातच कोल्हापूरमध्ये काम होतं, त्यामुळे आम्ही दोघी जावा गेलो होतो. माझे मिस्टर म्हणत होते आज मी येतो तुमच्याबरोबर, तुमचं काय काम आटोपण मी थांबतो गाडीमध्ये, तुम्ही काय करायचं ते करा आणि मग आपण घरी येऊया. आमच्याबरोबर यायला ते तयार होते, पण आम्हीच म्हटलं तुम्ही नका येऊ, आमचं आम्ही दोघीजणी जातो. आम्हाला कधी समजायचं बाहेर जाणं फिरणं वगैरे. पुरुषांबरोबर गेलं की कसं पुरुषच पुढे पुढे असतात आणि आम्ही फक्त त्यांच्याबरोबर पाठीमागनं जायचं आणि त्यांनीच सगळं करायचं. त्यामुळे बाहेर गेलं की आमच्या काहीच लक्षात येत नाही, आपण कुठे गेलो काय केलं, रस्ते लक्षात येत नाहीत, काहीच लक्षात येत नाही. त्यामुळे आता नाही म्हटलं, आम्हीच जातो दोघीजणी. आणि म्हणजे सगळा आपल्या कोल्हापूरमधला एरिया आम्हाला थोडासा म्हणजे गंगावेशचा एरिया आहे हा माहीत आहे आम्हाला, पण आम्ही कधी असं पायी पायी चालत वगैरे कुठेच कोल्हापूरमध्ये फिरलेलो नाही. कसं गाडीतून जायचं, गाडीतून जिथे जायचं तिथं उतरायचं, जे काम आहे ते करायचं, परत गाडीत बसायचं आणि घरी यायचं. त्यामुळे काहीच लक्षात येत नाहीत रस्ते वगैरे. मग आता आम्ही STने गेलो होतो आणि मग भवानी मंडपात पहिल्यांदा गेलो, म्हणजे ते आमचं यूट्यूबचं काम होतं ते केलं आणि भवानी मंडपात दर्शनासाठी गेलो. आणि तिथे पहा हे ज्वेलरी आहे तिथे, त्या पण दुकानात आम्ही गेलो होतो. खूप छान ज्वेलरी आहे इथे. बघताना वाटत होतं सगळंच घ्यावं, पण म्हटलं काय नको, आता आपले खरे जे दागिने आहेत ते आपण वापरतोयच, पण हे डुप्लिकेट कशासाठी उगाच, मग म्हटलं राहू दे. पण एक कोल्हापूरचा एक फेमस दागिना म्हणजे कोल्हापुरी साज, तो आम्ही मात्र घेतला. बाकीचे सगळेच दागिने खूप छान होते. हे पहा, हे वेगवेगळे हार आहेत, मस्त आहेत हार. आणि हा कोल्हापुरी साज आहे, हा घेतला आम्ही दोघींनी, एकच घेतला. दोघींच्यापैकी कोणीही एक जणीनं वापरायचा तो म्हणून असा घेतला आम्ही दोघींच्यामध्ये एक. मग बाकी पर्स वगैरे असं पाहायला गेलो होतो. पर्स फक्त एक घेतली वर्षाने, आपल्याला तिला हवी होती अशी मोठी जराशी, म्हणजे तिने एक घेतली पर्स ती. खरं तर ते घ्यायचं नव्हतं आम्हाला, महाद्वार रोडला घ्यायचं होतं, पण म्हटलं जाऊ दे, ते इथं आहे चांगली भेटली, आवडली वर्षाला एक, म्हणून तिने घेतली त्यातली मी एक पर्स. आणि मग आम्ही महालक्ष्मीला लगेचच, तिथूनच लगेच महालक्ष्मीचं मंदिर आहे, मग आम्ही महालक्ष्मीला गेलो. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं पण कसं आहे, त्या महालक्ष्मीच्या मंदिराला 4 दरवाजे आहेत. दक्षिण दरवाजा, पूर्व दरवाजा, पश्चिम दरवाजा, दक्षिण दरवाजा आणि उत्तर दरवाजा असे 4 दरवाजे आहेत. पण आम्ही गेलो महालक्ष्मीच्या मंदिरात बऱ्याच वेळा गेलो आहे, पण कसं होतं आहे असं कुठल्या दरवाजातून आत गेलो आणि कुठल्या दरवाजातून आपण बाहेर येतो आहे हेच लक्षात राहत नाही. म्हणून आम्ही जातेवेळी दरवाजा लक्षात ठेवूनच गेलो होतो आत आणि त्याच दरवाजातून आम्हाला बाहेर यायचं होतं, कारण दुसऱ्याच कुठल्या तरी दरवाजातून बाहेर गेलो तर तो रस्ता आम्ही बहुतेक चुकेन, म्हणून आम्ही ज्या दरवाजातून आत गेलो तोच दरवाजा लक्षात ठेवला आणि मग आम्ही आतमध्ये दर्शनाला गेलो. आम्ही गेलो होतो दक्षिण दरवाजामधून आत. मग आम्ही दर्शनासाठी गेलो पण खूप रांग होती दर्शनाला. खूप लोक येतात इथे या महालक्ष्मीच्या मंदिरात दर्शनासाठी. मला वाटते कर्नाटक राज्यातून, मला वाटतं दक्षिण भारतातले सगळेच लोक, शक्यतो जास्तीत जास्त लोक फिरायला येणारे हे महालक्ष्मीला येतातच येतात आणि महालक्ष्मीचं दर्शन घेऊनच जातात ते. आम्ही काय कधी पण येऊ शकतो आहे का, जवळच्या जवळ आहे कोल्हापूरची महालक्ष्मी आम्हाला, त्यामुळे आम्ही वरचेवर येतच असतो. पण आज खूपच गर्दी होती, त्यामुळे आम्ही रांगेत काय उभं राहिलो नाही, बाहेरून मुखदर्शनच घेतलं. मुखदर्शनाची पण छोटीशी रांग असते, त्या रांगेतून आम्ही मुखदर्शन घेतलं आणि मग बाहेर आलो. हे तुम्हाला दाखवतोय पहा महालक्ष्मीचा एरिया म्हणजे बाहेरचा परिसर. तुम्हाला मी गोल फिरून दाखवला आहे हा, म्हणजे मंदिराच्या पूर्ण गोल आम्ही एक एडा काढला, एक फेरी मारली गोल तुम्हाला व्हिडिओ करायसाठी. आणि मग आम्ही ज्या दरवाजातून आत आलो होतो त्याच दरवाजातून मग आम्ही बाहेर गेलो. आम्ही मागच्या वेळी पण अशीच घरातली सगळीच गेलो होतो महालक्ष्मीला आणि त्यावेळीसुद्धा अशीच गर्दी होती जास्त. मग त्यावेळीसुद्धा व्हिडिओ करायचा होता मला, पण त्यावेळी व्हिडिओ करता आला नाही, म्हणून मी एक शॉर्ट केला होता, शॉर्ट व्हिडिओ केला होता आणि तो अपलोड केला होता. त्यावेळी मी तुम्हाला त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की कधी वेळ मिळाला तर तुम्हाला मी लाँग व्हिडिओसुद्धा बनवून दाखवेन, महालक्ष्मीच्या मंदिराचा सगळा एरिया दाखवेन तुम्हाला, असं मी त्यावेळी सांगितलं होतं. मग तो योगायोग आज आला, म्हटलं आज असंच कामानिमित्त गेलो आहे तर आपण व्हिडिओ बनवूया म्हटलं वर्षाला. तर इथे तुम्ही रांग पाहू शकता, इकडे इथून रांग आहे, इथून खूप मोठी लाईन लागली होती, त्यामुळे आम्ही रांगेत काही गेलोच नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं आणि म्हटलं व्हिडिओ बनवूया आणि मग घरी जाऊया. त्या अगोदर आम्हाला महाद्वार रोडला पण जायचं होतं. म्हणजे महाद्वार रोडला खूप सारे बऱ्याचशाच वस्तू आहेत ज्या महाद्वार रोडला कमी दरात मिळतात, म्हणून आम्हाला तिथे पण पाहायला जायचं होतं आणि किरकोळ खरेदी पण करायची होती, त्यामुळे आम्ही तिथंसुद्धा गेलो. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.